मंडळी नमस्कार. गेल्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेते मंडळी भारतीय जनता पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. त्यात काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा सुद्धा समावेश आहे. याच दरम्यान काँग्रेसचा आणखीन एक बडा नेता भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आणि याचं कारण ठरलंय भाजपचे आमदार nitesh rane यांचं एक ट्विट. आता राणेंच्या ट्विटमध्ये असं नेमकं काय आहे, काँग्रेसचा तो नेता कोण, सविस्तर जाणून घेऊयात याच व्हिडिओमधून. मंडळी नमस्कार, मी मिलिंद भागवत. गेली अठ्ठेचाळीस वर्ष काँग्रेसच्या सोबत असलेले बाबा सिद्दीकी, काँग्रेस घराण्याशी अतिशय जवळकीचे संबंध असलेले म्हणजे गांधी घराण्याचे एकदम विश्वासू मिलिंद देवरा आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पिढ्यानपिढ्या काँग्रेसचं काम केलेले ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडला. बाबा सिद्दीकी अजित पवार यांच्यासोबत गेले तर अशोक चव्हाण यांनी भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यातच nitesh rane यांनी रविवारी एक ट्विट केलं आणि राज्याचे विरोधी पक्षनेतेच भाजपमध्ये दिसतील असं सूचक वक्तव्य केलं आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. खरं तर याची पार्श्वभूमी अशी आहे की अठरा फेब्रुवारीला vijay wadettiwar यांनी nitesh rane यांचा एक व्हिडिओ शेअर केला आणि त्यांच्यावर जोरदार टीका केली. याच टीकेला राणे यांनी ट्विटरवरून उत्तर दिलं आणि त्यानंतर आपण ओरिजिनल हिंदुत्ववादी आहात आणि आमचे जुने सहकारी, काय माहिती तुमचा आणि आमचा बॉस लवकरच एकच असेल. nitesh rane यांच्या याच ओळींनी अनेकांना बुचकळ्यात टाकलं. मंडळी, अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्यासोबत अनेक काँग्रेसचे नेते पक्ष सोडतील अशी चर्चा होती. सात आठ आमदारांची नावं सुद्धा घेतली जात होती. पण आता nitesh rane यांनी थेट वडेट्टीवार यांचं नाव घेतलं आणि नव्या चर्चांना उधाण आलं. अर्थात वडेट्टीवार यांनी अशा शक्यता नाकारल्या असल्या तरी राजकारणात केव्हा काय कधी आणि कसं होईल हे अलीकडे कोणीच सांगू शकत नाही. काय मंडळी, खरं ना? तुम्हाला काय वाटतं, खरंच कोणाचा भाजपात प्रवेश होईल का, कसा? तुमचं मत आम्हाला जरूर कळवा. आणि हां, कुठल्या वेगळ्या विषयावरचा व्हिडिओ तुम्हाला समजून घ्यायचा असेल, एखादा विषय जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला नक्की कळवा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.